नवी पेठ प्रभाग एकोणतीस मधील महिला नागरिकांसाठी माजी नगरसेवक आणि भारतीय जनता पार्टी पुणे शहर माजी उपाध्यक्ष आणि प्रवक्ते धनंजय विष्णू जाधव यांच्या वतीने भव्य महाआरोग्य शिबिराचे आयोजन मंगळवार दिनांक पाच ऑगस्ट रोजी करण्यात आले होते. या मोफत आरोग्य शिबिरामध्ये मोफत डोळे तपासणी आणि चष्मे वाटप करण्यात आले. तसेच रक्ताची सीबीसी टेस्ट, रक्तातील साखर, रक्तदाब तपासणी, कोलेस्ट्रॉल तपासणी करण्यात आली. सकाळी दहा ते पाच वाजेपर्यंत चाललेल्या या शिबिरामध्ये प्रभागातील चारशे पस्तीस लोकांनी लाभ घेतला. समर्थ युवा फाउंडेशनचे राजेश पांडे यांचे विशेष सहकार्य या शिबिरास लाभले. समर्थ युवा फाउंडेशनने अत्याधुनिक आणि वातानुकूलित लॅब अँब्युलन्स उपलब्ध करून दिली होती. नवी पेठ, लोकमान्यनगर, दांडेकर पूल, राजेंद्रनगर, सेनादत्त पेठ परिसर, दत्तवाडी, विजयनगर, सदाशिव पेठ, टिळक रोड भागातील नागरिकांनी या सेवेचा लाभ घेतला. सर्व लाभार्थ्यांना टेस्टचे रिपोर्ट देण्यात आले. शिबिरामध्ये कसबा मतदारसंघाचे अध्यक्ष राजेंद्र काकडे, नवी पेठ विठ्ठल मंदिराचे अध्यक्ष चंद्रकांत निवंगुने, शैलेश लडकत, संजय गावडे, छगन बुलाखे, ओंकार माळवदकर, गणेश सपकाळ, विठ्ठल निंबाळकर, सुनील खंडाळे, दिलीप लोळगे यांनी भेट दिली. मोनाली डोके, राजाभाऊ दबडे, चंद्रकांत पोटे, पल्लवी दळवी, विद्या लोळगे, सुनीता जंगम, मोहिनी खाडीलकर, राजाभाऊ साळवी, गजानन साळी, शिवाजी लोहकरे, सुरेखा कलशेट्टी, गणेश लोळगे, मारुती शिंदे, रवींद्र कांबळे, सुनील बेहरे, तुषार ढावरे, अनुष्का पायगुडे यांनी शिबिर यशस्वी होण्यासाठी कष्ट घेतले.
भारतीय जनता पार्टीचे कसबा मतदारसंघाचे लोकप्रिय कार्यक्षम आमदार माननीय हेमंतभाऊ रासने यांच्या मार्गदर्शनानुसार तसेच या भागातील म्हणजे प्रभाग क्रमांक एकोणतीस मधील सर्व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी यांच्या वतीनं आज नवी पेठ भागामध्ये महाआरोग्य शिबिर आयोजित केलेलं आहे. यामध्ये blood sugar, B P, cholesterol, त्याच्यानंतर मोफत चष्मे वाटप, मोफत डोळे तपासणी हे शिबिर आयोजित केलेलं आहे. विशेष म्हणजे याच्यामध्ये महिलांना जो स्तनाचा कॅन्सर होतो त्याची एक महत्वपूर्ण टेस्ट या ठिकाणी केली जात आहे आणि लोकांनी आपल्या आरोग्याबाबतीत जागरूक राहावं म्हणून या या आरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं आहे. सकाळपासून किमान साडेचारशे शिबिरार्थींनी या ठिकाणी भाग घेतलेला आहे आणि नवी पेठ, लोकमान्य नगर, शास्त्री रोड, राजेंद्र नगर, साने गुरुजी नगर या भागातील अनेक महिला नागरिक या ठिकाणी आलेत आणि या सुविधेचा त्यांनी लाभ घेतलेला आहे. त्यामुळे मी सर्वांचा या ठिकाणी आभार व्यक्त करतो. विशेष म्हणजे सार्थक युवा फाउंडेशनचे राजेशजी पांडे जे आहेत की ज्यांनी आम्हाला ही अँब्युलन्स लॅब उपलब्ध करून दिली, तसेच आमचे कसबा मतदारसंघाचे आमदार हेमंत भाऊ रासने आहेत यांनी ही सर्व नियोजन करून दिलं, त्यांचा या ठिकाणी आम्ही विशेष आभार व्यक्त करतो.
आपण रक्ताची तपासणी करतो, डोळ्यांची तपासणी करतो, चाळीस ते साठ वयोमर्यादामध्ये मेमोग्राफी करतो. अ, डोळ्यांच्या तपासणीमध्ये आपण रिडिंगचे चष्मे पण मोफत वाटप करतो आणि संध्याकाळी कॅम्प न झाल्यानंतर त्यांना आपण रिपोर्ट देखील देतो रक्ताचे. महिलांनी सगळ्यांनी अ, स्तनाचा जो कर्करोग आहे त्याच्यावर दुर्लक्ष न करता सगळ्यांनी या तपासण्या कराव्यात आणि या मोफत असल्यामुळे तर प्रत्येक महिलेने आवर्जून इथे येऊन तपासणी करून त्याचा रिपोर्ट घेऊन जाऊन जर का असेल तरी ट्रीटमेंट घ्यावी, नसेल तरी येऊन करून जावी तपासणी स्वतःच्या.
माझं नाव काजल सुतकर आहे. आज Dhananjay Jadhav काकांनी आज खूप छान शिबिर आयोजित केलं आहे, ज्याचा सर्वांना लाभ घेता येतोय आणि महागातल्या महाग तपासण्या आज म्हणजे फ्री मोफत मध्ये सर्वांनाच लाभ होतोय. इतकं छान वाटतं आज इथे येऊन की.
आरोग्य शिबिर आ- चे आयोजन केलेलं आहे आणि Dhananjay Jadhav साहेबांनी सुंदर असा कार्यक्रम घेतला या ठिकाणी आणि लोकांना मोफत सेवा ते देत आहेत, त्याचा लाभ सर्व नागरिक घेत आहेत. मी सुद्धा या ठिकाणी अ, डोळे नेत्र तपासणी केली आणि इथं सुंदर असं नियोजन आहे. त्याच्यामध्ये त्यांनी मोफत चष्मा दिलेला आहे.
मी गायत्री गजानन मिसाळ. अ, Dhananjay Jadhav यांनी आज हे महा अ, शिबिर आयोजित केले. त्यात स- त्यांनी वैयक्तिक आम्हाला ग्रुपवर सुद्धा पाठवलेलं आणि ह्या शिबिराचा आम्ही लाभ घेतलेला आहे. यामध्ये सर्व चाचण्या झालेल्या आहेत. धन्यवाद.